आकाशवाणी MUMBAI. राजेश शिरभाते राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते यंदाचे प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते सुपोषित ग्राम योजनेचा प्रारंभ. वीर बाल दिनानिमित्त शहीद साहिबजादे यांना देशाची आदरांजली. बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या चौथ्या सामन्यात यजमान ऑस्ट्रेलियाचा नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय. दिवसअखेर सहा बाद तीनशे अकरा धावा. आणि ज्ञानपीठ पुरस्कार विजेते मल्याळी लेखक एम टी वासुदेवन नायर यांचं निधन. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज सतरा मुलांना नवी दिल्लीत प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान केले. एकूण सात श्रेणींमध्ये अद्वितीय कामगिरीसाठी हे पुरस्कार देण्यात आले आहेत. कला, संस्कृती, साहस, संशोधन, विज्ञान आणि तंत्रज्ञान, समाजसेवा, क्रीडा आणि पर्यावरण क्षेत्रात केलेल्या कामगिरीबद्दल हे पुरस्कार देण्यात आलेले असून प्रत्येक पुरस्कार विजेत्या मुलांना पदक, प्रमाणपत्र आणि मानपत्र प्रदान करण्यात आले. शिखांचे दहावे धर्मगुरू गुरू गोविंद सिंग यांचे दोन पुत्र साहिबजादे बाबा जोरावर सिंग आणि बाबा फतेह सिंग यांच्या बलिदानाचं स्मरण म्हणून या दिवशी वीर बालकांना पुरस्कार प्रदान करण्यात येतात. यावेळी राष्ट्रपतींनी साहेबजादे यांना आदरांजली वाहिली, तसंच पुरस्कार मिळवणाऱ्या मुलांचे कौतुक केले. बालवीर पुरस्कार विजेत्यांमध्ये MAHARASHTRA तल्या अमरावती जिल्ह्यातल्या सतरा वर्षाच्या करीना थापा या मुलीचाही समावेश आहे. साहस आणि वीरता क्षेत्रात तिला पुरस्कार देण्यात आला असून तिनं अतुलनीय प्रसंगावधान दाखवून आगीतून गॅस सिलेंडर बाहेर काढून तब्बल छत्तीस जणांचे प्राण वाचवले होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यावेळी म्हणाल्या,
प्यारे बच्चों, मुझे आप सभी पर गर्व है. मुझे ही नहीं, पूरे देश को, पूरे समाज को आप सभी पर नाज है. आपने जो काम किए हैं वो असाधारण है. आपने जो हासिल किए हैं वो आश्चर्यजनक है. आप सब जो क्षमताएं हैं वो असीम है. आप सब में जो गुण है वो अतुलनीय है. अपने देश के बच्चों के लिए आदर्श प्रस्तुत किए हैं.
वीर बाल दिवस हा देशातल्या नागरिकांसाठी राष्ट्रीय प्रेरणा दिवस असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत भारत मंडपम इथं आयोजित वीर बाल दिवस कार्यक्रमात ते बोलत होते. सुपोषित ग्राम योजनेचा प्रारंभ त्यांनी यावेळी केला. या सोहळ्यात सांगली शिक्षण संस्थेच्या पथकानं MAHARASHTRA चं प्रतिनिधित्व करत लेझिम कला प्रकाराचं प्रात्यक्षिक सादर केलं. संस्थेतल्या अठरा विद्यार्थिनींसह चार वादक, एक व्यवस्थापक आणि एक संघप्रमुख असा चोवीस जणांच्या संघानं हे प्रात्यक्षिक यशस्वी केलं.
वीर बाल पुरस्कार विजेत्या मुलांशी या कार्यक्रमापूर्वी प्रधानमंत्र्यांनी संवाद साधला. तसंच नंतर झालेल्या संचलनाला हिरवा झेंडा दाखवला आणि मानवंदना स्वीकारली. विविध राज्यांच्या पारंपरिक समृद्धीचं दर्शन घडवणाऱ्या वेशभूषा केलेल्या मुलांची पथकं आणि चित्ररथ या संचलनात सहभागी झाले होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांच्या दोन लहान मुलांच्या साहेबजादे बाबा जोरावर सिंग आणि बाबा फतेह सिंग यांच्या स्मृतीला अभिवादन केलं. आपल्या समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं आहे की लहान वयातही ते आपल्या तत्वांशी आणि आस्थेबरोबर एकनिष्ठ राहिले. त्यांचं बलिदान, निष्ठा हे वीरतेचं प्रतीक आहे. या बालवीरांच्या स्मृतीला देशात सर्वत्र अभिवादन करण्यात येत आहे. MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साहेबजादे यांच्या प्रतिमेला फुलं अर्पण करून अभिवादन केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या सत्तावीस डिसेंबरला स्वामित्व योजनेचा प्रारंभ होत आहे. देशातल्या सर्व जिल्ह्यात डिजिटल पद्धतीनं जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ऑनलाईन माध्यमातून हा कार्यक्रम होईल. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपूर इथं ही माहिती दिली. पन्नास लाखांहून अधिक मालमत्ता कार्डाचं वितरण या कार्यक्रमात केलं जाणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. Mumbai A I R news या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतला चौथा सामना आज मेलबर्न इथं सुरू झाला. यजमान ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. ऑस्ट्रेलियाकडून सॅम कोन्टास, उस्मान ख्वाजा आणि मार्क्स लाबुशन यांनी अर्धशतकी खेळी केली. पाच सामन्यांच्या मालिकेत दोन्ही संघांनी प्रत्येकी एक एक सामना जिंकला आहे. आजच्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या सहा बाद तीनशे अकरा धावा झाल्या होत्या. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते प्रसिद्ध मल्याळी लेखक एम टी वासुदेवन नायर यांचं काल रात्री केरळमध्ये कोझिकोड इथं निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर आज संध्याकाळी कोझिकोड इथल्या मावूर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार होणार आहेत. केरळ सरकारनं त्यांच्या निधनानंतर राज्यात आज आणि उद्या दोन दिवसांचा दुखवटा जाहीर केला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी एम टी वासुदेवन नायर यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. त्यांच्या निधनानं साहित्य विश्वाचं मोठं नुकसान झाल्याचं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी नायर यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं असून भारताच्या साहित्य आणि चित्रपट विश्वात नायर यांच्या लेखनाचं मोठं योगदान असल्याचं म्हटलं आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देखील नायर यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. नायर यांच्या लेखनात मानवी भावनांचं सशक्त चित्रण असून त्यांचं कार्य अनेक पिढ्यांना प्रेरणा देत राहील, असं त्यांनी म्हटलं आहे. केरळचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान, केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी एम टी वासुदेवन नायर यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. राष्ट्रीय आयुष अभियानामुळे देशवासियांना पारंपरिक पद्धतीवर आधारित आरोग्य सेवा आणि वैद्यकीय उपचार वाजवी दरात उपलब्ध झाले असल्याचं केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी म्हटलं आहे. राष्ट्रीय आयुष मिशन अंतर्गत समग्र स्वास्थ्य सेवा या चित्रपट मालिकेचं जाधव यांनी काल दिल्लीत अनावरण केलं, त्यावेळी ते बोलत होते. ही मालिका राष्ट्रीय आयुष मिशनची उल्लेखनीय प्रगती आणि परिवर्तनकारी परिणामांवर प्रकाश टाकते. आजारांना प्रतिबंध करून निरोगी जीवनाला चालना देण्यात आयुष मंत्रालयाची भूमिका यातून विशद होत असल्याचं जाधव यांनी नमूद केलं. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री जगत प्रकाश नड्डा यांच्या निवासस्थानी राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या एनडीए नेत्यांची काल नवी दिल्लीत बैठक झाली. आघाडीतील भागीदारांमध्ये समन्वय भक्कम करण्याचा या बैठकीचा उद्देश होता. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, जनता दल संयुक्त नेते आणि केंद्रीय पंचायत राज मंत्री राजीव रंजन सिंग, जनता दल धर्मनिरपेक्ष नेते आणि केंद्रीय अवजड उद्योग मंत्री एच डी कुमारस्वामी, अपना दल पक्षाचे अध्यक्ष केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री अनुप्रिया पटेल तसंच केंद्रीय एम एस एम ई मंत्री जीतन राम मांझी या बैठकीला उपस्थित होते. तेलुगू देसम पक्षाचे अध्यक्ष आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू, शिवसेना नेते एकनाथ शिंदे आणि राष्ट्रीय लोकमोर्चाचे अध्यक्ष उपेंद्र कुशवाह यांनीही या बैठकीला हजेरी लावली. उपराष्ट्रपती जगदीप धनखड उद्या जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर जाणार आहेत. श्री माता वैष्णोदेवी विद्यापीठाच्या दहाव्या दीक्षांत समारंभाला ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. तसंच ते माता वैष्णोदेवी आणि भैरोबाबा मंदिरात जाऊन दर्शनही घेणार आहेत. देश आज शहीद उधमसिंग यांची एकशे पंचवीसावी जयंती निमित्त त्यांचं स्मरण करत आहे. शहीद उधमसिंग यांनी स्वातंत्र्य लढ्यात जालियनवाला बाग हत्याकांड घडवणाऱ्या जनरल ओडवायरची हत्या केली होती. देशातल्या तीन प्रमुख धर्मांमधली एकता दाखवण्यासाठी त्यांनी ब्रिटिशांच्या कोठडीत असताना राम मोहम्मद सिंग आझाद हे नाव धारण केलं होतं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते यंदाचे प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान.
प्रधानमंत्र्यांच्या हस्ते सुपोषित ग्राम योजनेचा प्रारंभ. वीर बाल दिनानिमित्त शाहिद साहिबजादे यांना देशाची आदरांजली. बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या चौथ्या सामन्यात यजमान ऑस्ट्रेलियाचा नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय. दिवसअखेर सहा बाद तीनशे अकरा धावा. आणि ज्ञानपीठ पुरस्कार विजेते मल्याळी लेखक एम टी वासुदेवन नायर यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.